आपल्या विविध मागण्यासाठी मुंबईतील Azad Maidan वरती राज्यभरामधून आंदोलनकर्ते आले होते आणि याच आंदोलकांच्या विविध समस्या जाणून घेण्यासाठी उत्तर मध्य मुंबईच्या Congress च्या खासदार Varsha Gaikwad यांनी आज आंदोलनकर्त्यांशी मुंबईतील Azad Maidan मध्ये भेट घेतलेली आहे. विविध आंदोलकांशी Varsha Gaikwad यांनी संवाद साधलेला आहे. आझाद आंदोलकांना भेटी देण्यासाठी आलेला आहात, एकूणच काय सांगाल?
बिलकुल आम्ही आले आलो कारण अंगणवाडी सेविका मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी जे आहे ते आंदोलनाला बसल्या. तुम्ही बघताय की इतरी म्हणजे त्या ठिकाणी जे आहे खाटीक समाजाचे लोक सुद्धा बसलेले होते आणि एल आय सीचे लोक सुद्धा होते. या व्यतिरिक्त जे आमच्याकडचे कॉलनी आहे त्याच्याबद्दलचे लोक सुद्धा बसलेले आहेत स्लमच्या संदर्भामध्ये. त्यामुळे सगळ्यांना भेटलेल्या सगळ्यांचं म्हणणं आहे आणि अंगणवाडी सेविका ह्या दिवस रात्र काम करत असतात. आता मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना काम दिलं लाडकी बहीण फॉर्म भरण्याचे, पण त्यांना स्वतःला न्याय मिळत नाही आणि त्यासाठी ते लढण्याचं काम करत आहे.
हम्म.
त्यामुळे हे सगळं देखावा आहे की लाडकी बहीण योजना आणि हे ज्या अंगणवाडी सेवकांना मानधन वाढवण्याचं प्रॉमिस हे एक वर्षापूर्वी मंत्री महोदयांनी केले ते अजून पूर्ण केलेलं नाही आहे. त्यांना पेन्शनच्या संदर्भामध्ये जे आहे किंवा ग्रॅज्युटी संदर्भामधलं जे आहे सुप्रीम कोर्टाकडून ऑर्डर आहे त्याचं अजून इम्प्लिमेंटेशन केलं नाही. त्यामुळे हे सरकार जे आहे हे सरकार फक्त खोटे जे आहे ते मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये घोषणा करण्याचं काम करतं, परंतु ॲक्च्युअलमध्ये कुठलीच घोषणा पूर्ण करत नाही.
उदय सामंतने यांना आश्वासन दिलं होतं अंगणवाडी कर्मचारी एक महिन्यापूर्वीच.
अरे उदय सामंत सोडा, मंत्री महोदय स्वतः Aditya Thackeray दिलं होतं, त्यांनी उत्तर द्यायला पाहिजे ना या गोष्टींचं.
हम्म. हम्म.
त्या महिला कोणाच्या बाबत बोलतात की एक वर्षापूर्वी Aditya Thackeray लिहून देतात, मिटिंग होते, मग त्यांच्या मिनिट्सवर ते काम करणार नाही तर कसं होणार?
हम्म.
राज्याच्या उपमुख्यमंत्री महोदयांनी याच्यात लक्ष घालावं, मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालावं. खरं तर मला बघतो आता की मोठ्या मोठ्या घोषणांचा पाऊस चालू आहे सध्या. बघू आता दोन वर्षानंतर महिन्यानंतर.
मुंबई न्याय न्याय यात्रा तुम्ही काढलेले कुठले मुद्दे प्रकर्षाने जाणवत आहे?
मुंबई न्याय यात्रेच्या माध्यमातून आम्ही मुंबई संदर्भामधले आणि जे महा मुंबईकरांना जे त्रास होत आहे त्या सगळ्या संदर्भामधले म्हाडा, एस आर ए, मुंबई महानगरपालिका, जसं अंगणवाडी सेविकांना मी आज या ठिकाणी मुंबईच्या भेटण्यात आले.
हम्म.
प्रत्येक मुंबईकराचा आवाज म्हणून आम्ही त्या ठिकाणी आवाज देण्याचं काम करतो.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.